नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा. सोळा सप्टेंबर भागामध्ये रमेश त्याच्या माणसाला खुणवतो, पटापट कामं करा. तेवढ्यात अधिपती येत असतो. एकजण म्हणतो, नमस्कार मालक. अधिपती म्हणतो, नमस्कार चमत्कार ते राहू द्या, पटापट कामं उरका. तेवढ्यात ओंक्या येतो. अधिपती म्हणतो, कुठपर्यंत नियोजन? ओंक्या म्हणतो, आरतीची तयारी झाली आणि सजावट पण झाली आहे. बरं ऐक ना, गोडाऊनला जाऊया. अधिपती म्हणतो, ते का? तो म्हणतो, मालाची मागणी खूप वाढली आहे, त्याचं बघूया. अधिपती म्हणतो, बरं चल बघूया. रमेश सुतळी बॉम्ब दाखवत असतो. तेवढ्यात अधिपती आणि ओंक्या येतात. आता रमेश त्याच्या माणसाला पटकन घालवतो आणि गणपतीची तिथे काहीतरी करायला लागतो. अधिपती म्हणतो, सुधारले वाटतं, याला काम करताना बघून जरा बरं वाटतंय रे. रमेश, कर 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 काम कर, तुला काम करताना बघून बरं वाटलं, देव तुला चांगली बुद्धी दिला. आणि त्याच्याकडं बारीक बघत असतो. रमेश हात जोडून म्हणतो, सरकार माझं आयुष्य आता तुमच्यासाठी आणि फॅक्टरीसाठी समर्पित. अधिपती म्हणतो, नाही नाही, तेवढं करायची काही गरज नाही आहे. आता गाडी रोळावर आहे, तशीच राहू दे, बिघडू देऊ नकोस, चालू दे तुझं. ओंक्याला म्हणतो, चल तिकडे काय काम चालू आहे ते बघून येऊया. ते निघून गेल्यानंतर रमेश शिट्टी वाजवतो, त्याचा माणूस येतो आणि दोघंजणं गणपतीखाली सुतळी बॉम्ब ठेवतात. दुर्गी चंचीचा हात पकडत म्हणते, ए चंचे, काय म्हणत होती? साबी मरल आणि काठी पण नाही तुटणार, जरा विस्कटून सांग की. चंची म्हणते, मम्मी आता सांगता येणार नाही, जरा समजून घे की. ती म्हणते, चंचे तुझी अडाणी मम्मी हाय, तिला काय बी कळत नाही, सांग ना सांग ना काय प्लॅन आहे? चंची म्हणते, मम्मी ह्योच तुझं उतावळेपणा, म्हणून तुला काही सांगावंसं वाटत नाही, तू कुणासमोर पण बोलशील पटकन. ती म्हणते, चंचे तेवढी अक्कल आहे मला. आता नाटक करायला लागते. चंची म्हणते, मम्मी मला कळतंय हे मगरमच्छ काय असू ये. बरं ऐक, आम्ही एक प्लॅन केला, त्यामध्ये सगळे सूर्यवंशी. तेवढ्यात ओंक्याचा आवाज येतो, ए नंद्या फुलं आलेत का? आता दोघी पण घाबरतात. तेवढ्यात ओंक्या येतो आणि दुर्गी घाम पुसायला लागते. ओंक्या म्हणतो, तुम्ही दोघी इथे काय करताय? दुर्गी म्हणते, आ आम्ही काय करतो म्हणजे ते आपलं ते. ओंक्या म्हणतो, ते आपलं काय? चंची म्हणते, गप्पा मारत होतो. तर तो गप्पा मारत होत्या का? मग सूर्यवंशी घराण्याबद्दल काय म्हणत होता? आता दोघी गोंधळतात आणि काहीच बोलत नाही. ओंक्या त्यांच्याकडे बघत असतो. चंची म्हणते, ते अधिपतीने फॅक्टरी किती मोठी केली, ह्या खानदानाचं भलं व्हावं असं वाटतंय आम्हाला, आणि आम्ही तेच बोलत होतो. दुर्गी म्हणते, हां. ओंक्या म्हणतो, नक्की ना? दुर्गी म्हणते, अजून काय बोलणार, आम्ही काय बुवा आश्रित आहे. ती अजून बोलणार तेवढ्यात ओंक्या म्हणतो, ठीक आहे ठीक आहे, सरकार येत आहेत, तुम्ही पण चला. चंची म्हणते, होय होय पुढं.
दुर्गी म्हणते येडं कुठं बी टपकतंय. चंची म्हणते मम्मी एकाच सेकंदासाठी माझा जीवच गेला होता. दुर्गी म्हणते होय ना, म्या बी लय घाबरले होते. अधिपती जेवणाची तयारी बघत असतो, तेवढ्यात अक्षरा येते. अधिपती म्हणतो तुम्ही केव्हा आलात? बरं बघा हे असं नियोजन केलंय, काय कमी जास्त अजून काही करायचं असेल तर सांगा. अक्षरा म्हणते काय हे किती छान केलं तुम्ही, सुंदरच केलं, काय कमी जास्त असणार आहे? तो तो नाही हो, देवाचं काम आहे, कुठं गालबोट नको लागायला. अक्षरा म्हणते अहो तुम्ही सगळे एवढं मनापासून करताय, गालबोट लागणारच नाही. तेवढ्यात ओंक्या म्हणतो भावा मुख्य हार घेऊन आलाय. अधिपती म्हणतो ओंक्या तू जातीने लक्ष घाल, काही कमी नको पडायला. अक्षराला म्हणतो हो की नाही हो? अक्षरा म्हणते हो. तो म्हणतो महाप्रसाद ना महाप्रसादासारखाच झाला पाहिजे, सगळी माणसं तृप्त होऊन खाऊन पिऊन ढेकर देऊन घराकडे गेली पाहिजे. अगदी लहान पोरं म्हातारी कुतारी सगळ्यांकडे लक्ष द्या. अक्षर म्हणते अधिपती तुमचं कौतुक करावं ना तेवढं थोडं आहे. तो म्हणतो नाही हो, लोकं आपल्याकडं कधीतरी जेवायला येतात, सगळं जल्लोषात व्हायला पाहिजे. आमच्या आईसाहेब म्हणायच्या जग जिंकून या. जग जिंकून या म्हणजे फक्त पैसे नाही कमवायचे तर माणसं कमवायचे, असा विषय येतो. आता आरतीची तयारी होते, तेवढे सगळेच येतात. अक्षरा म्हणते अधिपती. अधिपती म्हणतो वा वा वा, सगळे आलेत ना, सगळे आले ना, लय भारी वाटतंय. आता अधिपती एवढं छान बोलत असतो की सगळ्यांना कौतुक वाटतं. रमेश चंचल म्हणतो चला मग आरतीला जाऊया, आरती उचलायची ना अधिपतीची. चंची म्हणते रम्या एक काम कर, तसं पण त्या अधिपतीची सगळी फॅमिली जमलीच आहे तर लॉटमध्ये समद्यांना उचलून टाक. रम्या म्हणतो हे काय बोलताय तुम्ही? ती ती होय, सगळ्यात पहिले त्याच्या बायकोला उचल, ती मास्तरडी ना लय डोकेबाज आहे, मागच्या वेळेस सगळ्या डावाची वाट लावली होती, तिला पहिलं उचललं ना तुझं प्लॅनिंग फिसकटायला कुणीच राहणार नाही. रमेश म्हणतो आपलं फक्त अधिपतीला मारायचं ठरलं होतं, हे काय मध्ये चाललं? ती म्हणती का तुला जमणार नाही व्हय एकासोबत अजून तिघांना उचलायला? तुला माहीत नाही रम्या, त्या घरामध्ये आमची त्यांनी काय अडचण केली. मावशी होती तेव्हा ना नोकरासारखी तरी वागणूक होती, पण आता त्यांनी पार आमची अडगळ करून टाकली, किंमतच नाही आम्हाला. तो म्हणतो अहो ते काही बी असू द्या, तुमची फॅमिली ना आणि त्यांनाच संपवायला निघालात. त्यांची म्हणते ती काय माझी फॅमिली बिमिली नाही. आणि अजून एक गोष्ट, ती गेली ना समधी पावर माझ्या हातात येईल आणि मला पावर आली ना तुझी बढती करल, लय पैसे भेटतील बघ तुला. अरे त्या वांकेच्या जागी मी तुला बशीन. तो खुश म्हणतो ओमकारच्या जागेवर मला चालतंय की चालतंय की, एकावर तीन फ्री, नवीन स्कीम आली आहे. आता दोघं पण आरतीत जातात आणि रमेश त्याच्या माणसांना सांगतो आणि म्हणतो जेवढं सांगितलं ना तेवढंच करायचं, तोंडावर पाडू नका. चंची दुर्गीला ओढत मागे आणते आणि म्हणते मम्मी जास्त पुढं पुढं जाऊ नको. दुर्गी म्हणते का?
ती म्हणते जेवढं सांगितलं ना तेवढंच कर, जास्त विचारू नको. आता आरती होते आणि अधिपती सगळ्यांना आरती देत असतो. अक्षरा मात्र बाप्पांशेजारीच उभी असते. आता रमेश पळत जातो आणि बाप्पांसमोरचं पटकन फुलाचं ताट घेतो. अधिपती येत असतो, त्याला मुद्दाम धक्का मारतो. आता अधिपती पडायला लागतो, त्यासोबत ताट, पण अक्षरा पटकन सावरते. दोघं पण बघतात पण त्यांना कुणीच दिसत नाही. चंची दुर्गीकडे बघते आणि स्माईल करते. चारुहास म्हणतो, अरे सांभाळून. अधिपती म्हणतो, हे आहेत ना आमच्या सांभाळायला. अक्षराला म्हणतो, परत एकदा सावरलं बरं का तुम्ही आम्हाला. अक्षरा म्हणते, तसं ठरलंय ना आपलं. पण आता मात्र चारूचा चांगला चेहरा पडतो. अधिपती अक्षराला म्हणतो, तुमची साथ आहे ना आम्हाला. ती तिथे पण ठरलंय आपलं. तर म्हणतो काय? ती ती सात जन्माची साथ द्यायची. चारू आनंदाने बघत असतो, पण आजी आणि चारूचा चांगला चेहरा पडतो. रमेशचा माणूस आतून जातो आणि वात पेटवतो. अक्षरा आरती घेते आणि अधिपतीच्या तोंडावरून हात फिरवते, पण तेवढ्यात तिचं लक्ष त्या पेटलेल्या वातीकडे जातं. दूर चाललेला असतो. ती ओरडते, अधिपती आग लागली आहे. आता सगळेच पळायला लागतात. दुर्गी म्हणते, चंचे अगं तू चल. आता सगळेच पाणी घेऊन पळत असतात, पण दुर्गी मात्र जाम घाबरते. बाहेर येऊन तिला खूप धाप लागलेली असते. तेवढे चंचे येते आणि हसायला लागते. दुर्गी म्हणते, चंचे ही आग कशी लागली? ती ती मम्मी काय म्हणलं होतं, मोठा धमाका होणार आहे. ती ती चंचे डोक्यावर पडलीस की काय? अधिपतीला कळालं ना ह्याच आगीमध्ये आपल्याला दोघींना ढकलून देईल. ती ती मम्मी आपल्याला आगीत ढकलायला तो आधी जिवंत तर राहायला पाहिजे ना. आता कुणी बी राहणार नाही. कसं वाटला प्लॅन? दुर्गी म्हणते खुळ्यागत. ती ती मम्मी तू खुळ्यागत विचार करायला लागली. मावशी नाही का एका दगडामध्ये दोन पक्षी मारायची? मी चार पक्षी मारलेत मम्मी. फक्त अधिपती नाही, संपूर्ण फॅमिली त्या आगीत जळून भस्म होणार आहे. आता गणपती बाप्पासमोर पेटणारे सूर्यवंशी फॅमिलीचा होम. ती धुडूम करते आणि दुर्गी घाबरते. आता चंची मोठ्याने हसायला लागते. आता हळूहळू सगळीकडे आग लागते. अक्षरा जाते आणि आगीपासून अधिपतीला बाजूला करत असते. सगळेच विझवत असतात, पण रमेश मात्र पुन्हा आग लावतो. अधिपतीच्या जीवावर धोका यायला लागतो आणि आता चारूतली भुवनेश्वरी आवाज द्यायला तोंड उघडते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.